आपण पाहत आहात Satyadarshan News.
राज्यात काही भागात हलक्या पावसाच्या सरी बरसत आहेत. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात काल सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. नाशिक शहर आणि परिसरात काल पावसाच्या हलक्या सरी पडल्या. सातारा, पुणे जिल्ह्यातही तुरळक ठिकाणी काल पाऊस झाला. तर जालन्यात काल मुसळधार पाऊस झाला. मुंबईतही काही ठिकाणी पाऊस झाला. मुंबईतल्या बांद्रा कुर्ला संकुल परिसरात तसंच बोरिवलीसह पश्चिम उपनगरांमध्ये काल पाऊस झाला. त्यामुळे मुंबईच्या तापमानात आज सकाळी घट झाल्याचं दिसलं आणि वातावरणात गारवा वाढला. अरबी समुद्रातल्या कमी दबावामुळे हा परिणाम झाल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. राज्यात आज सकाळी नाशिकच्या काही भागात पाऊस झाला. राज्यात येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात आज तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.